सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यात सुरू असलेले अवैध धंदे, दारू गुटखा यावर कारवाई करावी, दोषींना कडक शासन करावे या मागणीसाठी आणि वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनातील आरोपींना कठोर शासन करावे यासाठी आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. महाराष्ट्रात गुटखाबंदी असतानाही पोलीस प्रशासन असोत की अन्न औषध कार्यालय असो, कोणीही कारवाई करताना दिसत नाही. पोलिसांदेखत राजरोसपणे हा व्यवसाय सुरू असून याला पोलीसच अभय देतात का, असा सवाल या निमित्ताने त्यांनी उपस्थित केला.
सहकार्य केलं नाही, आज तुम्ही आंदोलन करताय, काय प्रतिक्रिया?
नाही, निवेदन देऊन त्यांनी मागणीला आमच्या कुठल्याही रिस्पॉन्स दिलेला नाही आणि मुळातच बलात्कारासारखे गोष्टी आपल्या महाराष्ट्रात घडणं आणि ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. त्यामुळं आमची मागणी आहे की या गोष्टी ज्या बलात्काराच्या होत आहेत त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्या. त्याच्यासाठी काय सुनावण्या वगैरे ठेवू नका. आरोपी सापडला त्याला जागेवरती एकतर एन्काउंटर तरी करा, नाहीतर त्याला तिथंच जनतेच्या ताब्यात देऊन फासावरती लटकवा. ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये अवैध धंदे आहेत, मटका, गुटखा, जुगार अड्डे आहेत, बेकायदेशीर दारू विक्री आहे, ही तात्काळ बंद करा. कुणाचे हप्ते चालले असतील, कुणाच्या माध्यमातून भ्रष्टाचार चालला असेल तर त्याच्यावरती आळा घाला. याच्या आधीसुद्धा आम्ही जुगार अड्ड्यांसाठी निवेदनं दिली होती, त्यालाही काय म्हणावा असा रिस्पॉन्स आला नाही. एक दोन ठिकाणी आमची समजूत काढण्यासाठी रेड टाकल्या गेल्या, पण त्यातनं निष्पन्न काय झालं नाही. खिडकीतून पैसे फेकले गेले. आम्ही सांगितलं खिडकीतून बाहेर पैसे फेकलेत त्यांना जाऊन अटक करा, हे करा, पण त्याच्यावरती पण माननीय पोलीस अधीक्षक यांनी योग्य ती कारवाई केली नाही असा आमचा आरोप आहे. आणि ह्या सातारा जिल्ह्यामध्ये ST stand असेल, कॉलेजचे जे प्रिमायसेस आहेत तिथे खुलेआम गुटखा विकला जातो. म्हणजे हे विद्यार्थी आहेत, त्यांच्या आयुष्य बर्बाद होऊन जाईल ह्या व्यसनाने आणि याच्यावरती आळा कोण घालणार? तुम्हाला भेटणाऱ्या हप्त्यासाठी काय तरुणांचे आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करणार आहात का? या आमच्या मागण्या आहेत आणि त्याचा आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी. पोलीस अधीक्षक सातारचे आहेत, त्यांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी, एवढीच आमची विनंती आहे.
याच्या आधी तुम्ही विरोधी पक्षाच्या होतात. आता तुम्ही सत्ता पक्षामध्ये आहात, तुमचा पक्ष सत्तेतल्या याला युतीमध्ये आहे.
मित्र पक्ष जरी असला तरी बाबासाहेबांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलेला आहे, आमची बाजू मांडायचं, आमचं मत मांडायचं. आम्ही मित्र पक्ष आहोत म्हणजे काही कुणाच्या दावणीला बांधलेलं नाही आहे. आम्हाला पूर्ण अधिकार आहे. एखादी गोष्ट जर आम्हाला पटत नसेल, एखादी गोष्ट जर समाजाविरोधात असेल तर त्याच्यासाठी आम्ही नक्कीच आंदोलन हा मार्ग वापरणार.
आंदोलन हा विषय नाहीये. मागच्या वेळी तुम्ही बरेचसे आंदोलन केलं, त्यावेळी तुम्ही विरोधाच्या भूमिकेत होता. आता तुम्ही सत्ता पक्षात, तुम्हाला काय वाटतं, आता मागच्या वेळी त्यांनी किती लक्ष दिलं आणि आता सत्तेत असल्यामुळे तुम्हाला काय फायदा होईल?
सत्तेत असल्यामुळे निश्चितच आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आदरणीय मुख्यमंत्री या आंदोलनाचा नक्कीच विचार करतील. आमच्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा शिंदे यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी मला आश्वासन दिले की आपण आंदोलन करू नका, आपण याच्यावरती 2 दिवसात तोडगा काढू.